मेथीचं सीझन सुरू झालं की प्रत्येक घरात आवर्जून होणारा पदार्थ तो म्हणजे मेथीचं पिठलं. या पद्धतीने एकदा मेथीचं पिठलं करताल तर नक्कीच सगळ्याला आवडेल. तर अशा पद्धतीचं मेथीचं पिठलं तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत अगदी आवडीने खाताल असा प्रकार आहे. चला तर मग साध्या सोप्या मेथीच्या पिठल्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे. साधारण मध्यम आकाराची जुडी होती, त्याला स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि आता याला छान स्वच्छ धुवून घेऊया आणि बारीक चिरून घेऊया. तर शक्यतो कवळ्या देठाचीच मेथी घ्यायची, सध्याला बाजारात तीच आहे. जर जाड देठाची भेटत असेल तर ते घेऊ नका, थोडीशी कडवट लागू शकते. सोबतच इथे आपल्याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर दहा ते बारा कमी तिखट असलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मुठभर शेंगदाणे, मुठभर कोथिंबीर, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि चमचाभर जिरे. मिक्सरला याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे. सोबतच इथे कपभर इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन कप इतकं पाणी टाकून याचा छान मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. गाठी गुटळ्या राहू न देता व्यवस्थित मिश्रण तयार झालेलं आहे. आता पिठल्याला फोडणी देऊया. तर पिठल्यासाठी इथे मी मेथीची भाजी या पद्धतीने बारीक असं चिरून घेतलेली आहे. आता कढईमध्ये इथे मी साधारण एक चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये साधारण अर्धा कप इतकं बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. तर इथे मी आता हे कांदा थोडंसं एखाद मिनटं परतून घेणार आहे. एखाद मिनिटानंतर तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा जे ठेचा आहे ते टाकून घेतलेला आहे. तर आता हे ठेचा सुरुवातीला परतून घेऊया, म्हणजे जेणेकरून हे पोटाला बाधणार नाही. आणि सोबतच इथे मी मेथीची भाजी सुद्धा टाकून घेतलेली आहे. मेथीची भाजी, ठेचा आणि कांदा सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचं. आता मेथीची भाजी थोडंसं परतून घेतलं की पिठल्याला छान खमंगपणा येते. तर या ठिकाणी आता इथे मेथीची भाजी परतून झालेली आहे. आता यामध्ये टाकायचं आहे तीन कप इतकं पाणी आणि त्याचबरोबर चमचाभर हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर मी घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण एक पाच ते सहा जणांना पोटभर पुरेल इतकं पिठलं तयार होतो. आता पाण्याला उकळी आलं की तयार करून घेतलेलं जे बेसन पिठाचं मिश्रण होतं ते टाकून घ्यायचं. एका हाताने टाकायचं आणि दुसऱ्या हाताने छान असं पळीने छान मिक्स करत राहायचं, जेणेकरून गाठी गुटळ्या होत नाहीत. तर या ठिकाणी छान असं मिक्स करायचं आणि परत आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणखीन मिक्स करत आहे, कारण बुडाशी थोडंसं बेसन पीठ राहिलेलं आहे. त्यानंतर आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं की हे मिश्रण छान असं दाटसर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी आपल्याला गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे. कमी करून झाकण लावायचं आहे. झाकण लावून एक दोन मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जर झाकण न लावता तुम्ही शिजवताल तर मिक्स झाल्यानंतर पिठलं जे आहे थोडंसं रटरट किंवा चटचट शिजतो, त्यामुळे त्याचे शिंतोडे जे आहेत गॅसवर पडू शकतात, हातावर पडू शकतात. त्यासाठी गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि गॅस झाकण लावायचं आणि दोन मिनिटं छान शिजवून घ्यायचं. दोन मिनिटानंतर जेव्हा आपण झाकण काढतो त्यावेळेस परत गॅस बंद करायचं आणि यामध्ये टाकत आहे कच्चं तेल. साधारण एक दोन चमचे इतकं कच्चं तेल टाकून घेतलेलं आहे. यामुळे हे पिठलं पोटाला बाधणार नाही आणि चवीला देखील अप्रतिम होतं असं होतो. आणि त्याचबरोबर इथे मी साधारण दोन चमचे इतकं लिंबाचा रस सुद्धा टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. परत एखाद मिनिटं झाकून ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. इथे आपलं मस्त खमंग असं पिठलं तयार. या पद्धतीने पिठलं जर करताल तुम्ही तर एक पोळीऐवजी नक्कीच तुम्ही दोन पोळ्या खाताल. अतिशय चविष्ट आणि रुचकर असं हे पिठलं तयार होते. नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.